नमस्कार, SN news मध्ये आपले स्वागत. आजच्या विशेष घडामोडीसोबत मी उज्ज्वला उल्हारे. प्रभाग क्रमांक 3 मध्ये जनतेची सर्वाधिक पसंती, शालिनीताई मनसुख वाबळे याच फिक्स उमेदवार असल्याचा जनतेचा विश्वास. देशसेवा आणि सामाजिक विकासाचा समन्वय साधून अहिल्यानगर महानगरपालिकेतील वार्ड क्रमांक 3चा चेहरा मोहरा बदलण्याचे स्वप्न उराशी बाळगून सेवानिवृत्त माजी सैनिक मनसुख पाटीलराव वाबळे यांचा परिवार सर्वसामान्य जनतेच्या मनातील आयडॉल बनला आहे. प्रशासकीय कामाचा प्रचंड अनुभव आणि सामाजिक भान व कर्तृत्वाची जाण असणारे व्यक्तिमत्व सेवानिवृत्त माजी सैनिक मनसुख वाबळे यांच्या पत्नी समाजसेविका शालिनीताई मनसुख वाबळे यांची प्रभाग क्रमांक 3 मध्ये जोरदार चर्चा असून राजकमल ज्वेलर्सचे मालक कमल कोहली यांनी सविस्तर प्रतिक्रिया व्यक्त केली. मेजर मनसुख वाबळे परिवाराच्या सामाजिक कार्याचा लेखाजोखा मांडताना ते म्हणाले,
नमस्कार, मी कमल कोहली. गुलमोहर रोड येथील आपला राजकमल ज्वेलर्स नावाचा शोरूम आहे. आनंद शाळा समोर हे शोरूम स्थापित आहे. आज 20 वर्षापासून हे शोरूम इथंच आहे. प्रभाग क्रमांक 3 मधील श्री मनसुख वाबळे साहेब यांना राष्ट्रवादी कडून उमेदवारी भेटावी हे आमची मनापूर्वक इच्छा आहे. कारण की 20 वर्षापासून आम्ही मनसुख वाबळे साहेबांना पाहतोय, खूप चांगले कार्य करतात. आज त्यांच्यामुळं कमीत कमी एक अंदाजे 2000 लोकांना रोजगार आहे. सिक्युरिटीचा खूप चांगला कारभार आहे. नगरमध्ये पहिला व एकमेव गन शॉप त्यांचाच आहे. खूप सामाजिक कार्य चांगले केलेले आहेत सरांनी. आणि जसं म्हणतात की जसं देश तुम्हाला अव्वल दर्जाचा पाहिजे असेल तर तुम्हाला पंतप्रधान चांगला पाहिजे, तसंच जर तुम्हाला अव्वल दर्जाचा वॉर्ड पाहिजे असेल तर तुम्हाला नगरसेवक सुद्धा अव्वल दर्जाचा पाहिजे. तसेच अव्वल दर्जाचे आमचे श्री मनसुख वाबळे साहेब आहेत. एक वेळ यांना जर संधी दिली तर खूप चांगलं हे वॉर्डची सुधारणा करू शकतात, हे मला मनापासून 100% खात्री आहे. धन्यवाद.
खास खबर विशेष घडामोडीसह आपल्या हक्काच्या SN news वर. या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त शेअर करा. प्रतिनिधी उज्ज्वला उल्हारे, SN news, shrigonda.